करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
केंद्रात मोदी सरकार, राज्यात फडणवीस सरकार आणि सिंधुदुर्गात राणे सरकार आहे. त्यामुळे गावच्या विकासासाठी मी आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं देवली सरपंच श्यामसुंदर वाक्कर यांनी पक्षप्रवेशावेळी स्पष्ट केलं आहे. पाहूयात.
जून दोन हजार पंचवीस हा देवलीच्या इतिहासातील एक सुवर्ण अक्षराने लिहिला जाणारा हा दिवस आहे. कारण आज या गावामध्ये निवडणुकीपूर्वी आमदार साहेब आमच्या गावामध्ये आले नव्हते, पण या गावाच्या विकासासाठी, गावाच्या पुढील हितासाठी ते या गावामध्ये आज उपस्थित आहेत. सर्व देवलीवासियांच्या वतीनं मी त्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. गावाचा विकास किंवा गावाचं नाव करण्यासाठी आपला बहुमूल्य योगदान देणं खूप गरजेचं आहे. मग त्यामध्ये तो खारीचा वाटा जरी असेल ना तरी चालेल, पण काहीतरी आपलं योगदान हे गावासाठी असलं पाहिजे आणि त्यासाठीच मी हा छोटासा प्रयत्न करत आहे आणि त्यासाठी तुम्ही जे मला सहकार्य करत आहात त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा ऋणी राहील. एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतो. एकदा एका ठिकाणी खूप मोठी आग लागलेली असते आणि ती बघण्यासाठी सर्व पशु पक्षी सर्वजण एकत्र आलेले असतात आणि त्या पक्ष्यांमध्ये एक कावळा आणि एक चिमणी हे बघत असते, हा वणवा बघत असते आणि बघता बघता चिमणी काय करते, बाजूला एक नदी असते, त्या नदीमध्ये जाऊन डुबकी मारते आणि पुन्हा आगीवरती येते आणि ते पाणी शिंपडते, जेणेकरून तो वणवा विझेल हा तिचा छोटासा प्रयत्न असतो. पुन्हा ती नदीमध्ये जाते, डुबकी मारते, पुन्हा एकदा ती आग विझवण्याचा ती प्रयत्न करते. असं ती करत असता असता कावळा हसायला लागतो. कावळा म्हणतो, हे चिमणे, अरे काय करतेस तू, केवढी हा ती आग केवढी आणि तू हे काय करतेस तू तर. आणि तो कावळा तिला हसायला लागला. तर चिमणी त्याच्यावरती बोलली की कावळे दादा, हे मला पण माहीत आहे की माझ्या या पाणी शिंपडण्याने ही काही आग विझणार नाही. पण चिमणीने त्यानंतर कावळ्याला जे उत्तर दिलेलं आहे ना, ते अगदी तुम्हाला सर्वांच्या मनात राहील असं तिने उत्तर दिलं. तिने सांगितलं, ज्यावेळी या आगीचा इतिहास लिहायला लिहिला जाईल, ज्यावेळी या आगीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी आग लावणाऱ्यांमध्ये नाही तर आग विझवणाऱ्यांमध्ये माझं नाव लिहिलं जाईल.
आता या गावाच्या विकासासाठी, गावाच्या हितासाठी तुम्हाला आग लावायची आहे की आग ला विझवायची आहे, तुम्हाला कावळा बनायचा आहे की चिमणी बनायचं आहे, हे तुमचं तुम्ही ठरवा. आणि जे आमदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, जसे आपले छत्रपती शिवाजी महाराज जे गो ब्राह्मण पतिपालक परस्त्री माते समान मानणारे असे छत्रपती शिवाजी महाराज होते, त्याचप्रमाणे आपले जे आमदार आहेत ते गोरक्षक आहेत आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला अगदी नावाने हाक मारणारे असे कार्यकर्ते, असे आमचे ते आमदार साहेब आहेत. एकदा त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. बघा, राज्या केंद्रामध्ये मोदी सरकार आहे, राज्यामध्ये फडणवीस सरकार आहे आणि जिल्ह्यामध्ये आम्हाला सांगायला गर्व आहे की आमचे राणे सरकार आहे, राणे सरकार आहे, राणे सरकार आहे. साहेब, आज तुम्ही या गावामध्ये आलेला आहात आणि तुमचे आशीर्वाद हे आमच्या पाठीशी असतील, तसेच सातेरी देवीचे आशीर्वाद, कृपा आशीर्वाद तुमच्या पाठीशी हे असतीलच. आज तुम्ही आमदार म्हणून या ठिकाणी आलेला आहात, पुढच्या वेळी याल त्यावेळी पालकमंत्री म्हणून तुम्ही आमच्या गावामध्ये या, अशी मी तुम्हाला विनंती करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.